आमचे शहराचे धडाडीचे शहर जिल्हाध्यक्ष अभिजीत भय्या देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये राष्ट्रवादीचं बळ वाढते आणि आज अनेक लोक गेल्या महिन्यापासून अभिजीत भैया यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे. आणि मी अमरावला खूप खूप अभिनंदन करतो, एकदम चांगल्या पद्धतीने काम करत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक त्यांचे सहकारी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत राष्ट्रवादीचे आमचे पहिले शहर जिल्हाध्यक्ष अभिजीत भय्या देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आपण प्रवेश करत आहे. सर्वात प्रथम मी सांगतो की सर्वांनी आपण अभिजीत भैयाचं जोरदार टाळ्याच्या गजरात अभिनंदन करावे. ते त्यांच्या नेतृत्वाखाली आपण चांगलं काम करू, बस एवढं बोलतो आणि पुढील बोला आपण. हां, एक मिनिट. आता
एक शहर जिल्हा अध्यक्ष सचिव पहिले का जे शहरावरती
हां, सर्वात आपले मनसेचे एकदम आक्रमक युवा कार्यकर्ते शिवनाथ मनाजी पोहेकर हे आज अभिजीत भैया यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहे. त्यांना त्यांचं फार मोठी जबाबदारी त्यांना अभिजीत भैयाने दिलेली आहे. त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या शहर जिल्हा सचिवपदी त्यांची नियुक्ती करण्यात येत आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावे. या
ए गमछे घे.
गमचे गमचे पियुष.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अभिजीत भैया तुम आगे बढ़ो.
वार्ड अध्यक्ष पहिले
हम्म, हम्म.
धन्यवाद.
फोटो घेता.
भैया पत्र देताना असं. दुसरी एक महत्वाची नियुक्ती शेख आसिफ शेख लतीफ भाई यांना वार्ड अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे पदमपुऱ्याची, कोकणवाडी पदमपुरा. ऑलरेडी तिथं आपला वार्ड अध्यक्ष आहे, पण भैयाने सांगितलेला शम शब्द आमच्यासाठी अंतिम आहे, त्यामुळे तुम्हाला भैयाच्या हस्ते पत्र देण्यात येते. आपण जोरदार कामगिरी करणार तिथं अशी मला अपेक्षा आहे. जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
बहुत बहुत अभिनंदन नौसीफ भाई,
दुसरे वार्ड उपाध्यक्ष कोकणवाडी केसर केसरसिंगपुरा सरफराज अमित कुरेशी.
वार्ड उपाध्यक्ष.
गमछा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
खूप खूप शुभेच्छा. कामगार
यानंतर पूर्व विधानसभाच्या वार्ड क्रमांक एकोणचाळीस अयोध्यानगरच्या वार्ड अध्यक्षपदी शमुएल बाळू खंडागळे यांची नियुक्ती या ठिकाणी होत आहे. माननीय श्री अभिजीत भैया देशमुख यांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांना प्रवेश द्यावा.
खंडागळे ॲक्टिव्ह आहेत खूप,
नाही नाही, फार जुने कार्यकर्ते भैया आहेत, एकदम अभ्यासू.
अभ्यासच कार्यकर्ते होते आपल्याला चांगले.
येस, सर्वांनी टाळ्या वाजवा.
त्यामुळे इथे पण ऑलरेडी वार्ड अध्यक्ष होता आपला, पण आपण त्याच्यापेक्षा चांगलं बेटर कोण आहे खंडागळेजी, म्हणून त्यांची ताबडतोब नियुक्ती केली.
हां,
येस. तसेच कामगार सेलचे शहजाद बेग सलीम बेग यांची शहर जिल्हा सचिवपदी या ठिकाणी नियुक्ती होत आहे. माननीय अभिजीत भैया देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना नियुक्ती
डॉक्टर साहेब गमछा नाही करे, गमछा टाक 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 विचार. डॉक्टर साहेब आहे वो.
यानंतर एजाज सलीम बेग यांची
हो, ॲक्टिव्ह करा. हे आपले कामगार सेलचे अध्यक्ष आहे.
निकालो उनके उधर से, उनसे निकालो.
या ठिकाणी नियुक्ती होत आहे.
तुमच्याकडे दोन घेतले की यांचे
यानंतर रफिक बेग, यानंतर संतोष तुळशीराम चव्हाण यांची शहर आहे कामगार सेलच्या.
आलेला आहे. त्यांचं सर्वप्रथम मी राष्ट्रवादी परिवारामध्ये त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना मिळून अजितदादा यांचे हात बळकट करायचा आहे. येणाऱ्या दोन हजारच्या एकोणतीसच्या विधानसभेसाठी आपल्याला आतापासूनच तयारी त्या ठिकाणी करायची आहे. आदरणीय अजितदादाला आपल्याला तिथं मुख्यमंत्री म्हणून बघायचं आहे, त्यासाठी ही सगळी तयारी करायची आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमधून तुमच्यामधूनच आपल्याला त्या ठिकाणी उमेदवारी आपल्याला द्यायची आहे. त्या त्या ह्याच्याने तुम्ही त्या ठिकाणी काम करा. पार्टी तुमचा सर्वे करेल, तीस टक्के तरी कमीत कमी त्या सर्वेमध्ये आपण आला पाहिजे, तर त्यांनी आपल्याला त्या त्यांना महानगरपालिकेचं तिकीट देता येऊ शकतं. आपली युती हो ना हो, आपल्याला पूर्ण एकशे तेरा वार्डमध्ये त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आपल्याला त्या ठिकाणी वाढवायची आहे. या ठिकाणी मी जास्त काही बोलत नाही. सर्व सर्वांचं त्या ठिकाणी राष्ट्रवादी परिवारामध्ये स्वागत करतो आणि ह्यापुढे आपल्याला सगळ्यांनी जोमाने या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अभिजीत भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अभिजीत भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
Thank you, thank you.